नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज तुमच्या भेटीला एक नवीन असं सुंदर असं पुस्तक आणलं आहे. सध्याच आपण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा गौरव दिन साजरा केला आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की हा मराठी भाषा गौरव दिन आपण ज्यांच्या नावाने साजरा करतो ते म्हणजे महाराष्ट्राचे लाडके कवी, कथाकार, निबंधकार असे विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे उर्फ कुसुमाग्रज. कुसुमाग्रजांच्या जीवनावर एक सुंदर फोटो बायोग्राफी प्रकाशित झालेली आहे आणि ती फोटो बायोग्राफी मला मिळाली आणि त्या फोटो बायोग्राफीच्या माध्यमातून मी आज तुमच्याशी बोलणार आहे. त्या फोटो बायोग्राफीमध्ये जर आपण विचार केला, कुसुमाग्रजांचे अतिशय दुर्मिळ असे फोटो जे आहे ते फोटो या बायोग्राफीमध्ये संकलित केले गेले आहेत. आज मी या व्हिडिओमध्ये फक्त अर्धे फोटो तुम्हा सर्वांना दाखवत आहे आणि पुढच्या वेळेस आपण दुसरा भाग ज्यावेळेस घेऊन येऊ त्यावेळेस मी उरलेले फोटो तुमच्यासमोर प्रकाशित करेल. आता आपण या फोटोमध्ये बघू शकतात, फोटो मी या हिशोबाने काढलेले आहेत. त्या फोटोच्या खाली कुसुमाग्रजांचे जे फोटो आहे ते कुठल्या वेळेचे आहे, त्या फोटोमध्ये इतर मान्यवर व्यक्ती कोण आहे, तो फोटो कुठल्या काळातला आहे याविषयी संपूर्ण माहिती दिली गेली आहे. कारण की आपण ज्यावेळेस कुसुमाग्रजांना बघितलेलं आहे, कुसुमाग्रजांची फक्त आपल्याला क्वचित असे काही फोटो माहिती आहे, परंतु कुसुमाग्रजांचं संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपासून ते महाराष्ट्राला सुधारणावादी बनवण्यापर्यंत कुसुमाग्रजांचा हा प्रवास आहे. ज्यावेळेस किल्लारीचा भूकंप झालेला होता त्यावेळेस कुसुमाग्रजांनी कणा ही कविता लिहिलेली होती आणि असे विविध प्रकारचे अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे फोटो मी आज या तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. आपण बघू शकता यशवंतराव चव्हाण, त्यानंतर व्यंकटराव हिरे यांच्याबरोबर देखील कुसुमाग्रजांचे फोटो होते. हे फोटो आपण ज्यावेळेस बघत असतो त्यावेळेस महाराष्ट्राची जी राजकीय सांस्कृतिक जी परंपरा जी आहे ती किती प्रगल्भ होती याची आपल्याला जाणीव होते. परंतु आज कुठेतरी महाराष्ट्र त्या सांस्कृतिक परंपरेला राहिला आहे का नाही याची आपल्याला जाणीव किंवा विचार आपल्याला मात्र करावा लागतो. कारण की महाराष्ट्रामध्ये इतर असे असंख्य मान्यवर लोक होऊन गेलीत की त्यामुळं महाराष्ट्राचं नाव हे संपूर्ण जगात पसरलेलं आहे आणि त्यातले एक कुसुमाग्रज होते. कुसुमाग्रजांचं नाशिकमध्ये जे एक कुसुमाग्रज प्रतिष्ठान जे आहे त्यामध्ये जवळपास आत्तापर्यंत 4.5 लाखापेक्षा जास्त पुस्तकं आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ ती बांधण्यात आलेली वास्तू ही अतिशय महत्त्वाची आहे. आपल्याला माहिती असेल कुसुमाग्रजांनी ते जिवंत असेपर्यंत एक आदिवासी गाव एक दत्तक घेतलेलं होतं आणि त्या गावातली शाळा, त्या गावातलं पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था याची संपूर्ण काळजी कुसुमाग्रज घेत होते. कुसुमाग्रजांना आपण जागेवरचा किंवा तळागाळातला एक सामाजिक कार्यकर्ता म्हणतो. हे त्यासाठी, कारण की कुसुमाग्रजांच्या फक्त कविताच नाही तर त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून देखील त्यांच्या कवितांना समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. कुसुमाग्रज हे नाशिक जिल्ह्यातील जो आदिवासी भाग जो आहे त्या आदिवासी भागाशी हे अतिशय लहानपणापासून कनेक्ट झालेले होते आणि आदिवासी लोकांबरोबर ते आपलं जीवन हे मोठ्या प्रमाणात व्यतीत करत होते. कुसुमाग्रजांना त्यावेळेस महाराष्ट्रातील असंख्य लोक ओळखत होते. त्यामध्ये आपण बघू शकता कवी लता मंगेशकर देखील आहे, त्यानंतर जब्बार पटेल देखील आहे, हिंदी चित्रपट दिग्दर्शक बाबू भट्टाचार्य देखील आहे. म्हणजे असे असंख्य लोक हे कुसुमाग्रजांना भेटत होते. आपण या फोटोमध्ये बघू शकता जब्बार पटेलांबरोबर कुसुमाग्रज आहे. कुसुमाग्रजांच्या कविता आपण ज्यावेळेस वाचत असतो त्यावेळेस आपल्याला सामाजिक जाणीवेची भान होत असतं. समाज कुठल्या स्तराला चालला आहे, समाज कुठल्या दिशेला चालला आहे याची जाणीव त्यांच्या पुस्तकातून आपल्याला होत असते, त्यांच्या कवितामधून होत असते. ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्याला 50 वर्ष पूर्ण झालेली होती त्यावेळेस त्यांनी स्वातंत्र्य देवतेची विनवणी ही एक कविता लिहिलेली होती आणि त्या देवतेच्या विनवणी कवितेने महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलेला होता. असे कुसुमाग्रज आपल्याला या फोटोच्या माध्यमातून पाहायला मिळतात. मी तुम्हाला मगाशी म्हटलं की कुसुमाग्रज हे आदिवासी लोकांमध्ये रमत असत. त्यांचे अनेक फोटो हे आदिवासी समाजाबरोबर आहे. आपण या ठिकाणी बघू शकता चंद्रशेखर धर्माधिकारी यांच्याबरोबरचा कुसुमाग्रजांचा हा सुंदर असा फोटो. इतकंच नाही तर आपण या व्हिडिओला जर व्यवस्थितशीरपणे बघण्याचा प्रयत्न केला तर कुसुमाग्रजांनी शिक्षणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात काम केलं गेलं आहे. असे कुसुमाग्रज हे सर्वांना हवे हवेसे होते. तुम्हाला कधी वेळ भेटला तर कुसुमाग्रजांच्या कविता आपण जरूर वाचा, कवितांचा अर्थ जरूर समजून घ्या. आणि मी तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये जो अर्धा राहिलेला जो त्यांचा फोटोचा जो संग्रह जो आहे तो तुमच्यासमोर घेऊन येईल. परंतु तुम्ही मात्र या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका, कारण की तुमच्या एका लाईकने, तुमच्या एका सबस्क्राईबने मला प्रेरणा मिळते आणि तुमच्यासमोर मी अशीच नवनवीन पुस्तकांच्या विषयाची व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येतो. कारण की तुमचं प्रेम जर मला मिळालं तर मी पुस्तकांच्या संस्कृतीबाबत जे काम करत आहेत ते तुमच्यासमोर अतिशय सक्षमतेने घेऊन येईल. तुमची तोपर्यंत मी रजा घेतो. धन्यवाद.